महाराष्ट्र टीव्ही न्यूज आवाज सर्वसामान्यांचा नाशिक येथे खंडणीसाठी अपहरण करून जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या गँगचा मोठा पठाण या अटक पदकाची उल्लेखनीय कामगिरी फिर्यादी निखिल प्रदीप दर्यानानी यांची दिनांक चार चार चा दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या वेळी काठे गल्ली सिग्नल येथे त्यांचे क्रेटा वाहनात दोन अनोखी इसम बळजबरीने बसवून त्यांना गन दाखवून मारून टाकण्याची धमकी देऊन फिर्यादी यांच्याकडे एक कोटी रुपयांची खंडणी मागितली त्यानंतर फिर्यादी कारमध्ये बळजबरीने बसवून जाणाऱ्या रोडवर सुनसान जागी नेऊन फिर्यादी यांना गाडीची खाली उतरवून आरोपी त्यांनी त्यांचे कडील गनने हवेत व जमिनीवर दोन गोळ्या फायर केल्यात व जबरदस्तीने पैसे देण्यास भाग पाडल्याने फिर्यादी यांच्या भावाने आरोपितांच्या साथीदारात खंडनी स्वरूपात पंधरा लाख रुपये दिले म्हणून मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी हा गुन्हा दाखल होता सदर गुन्ह्यातील आरोपी सराईत गुन्हेगार असल्याने व गुन्ह्याचे गांभीर्य पाहता सदर गुन्ह्यात मोक्का कायद्यान्वये कलम वाढ करण्यात आली आहे आरोपी शाकीर पठाण हा एका ठिकाणी राहत नसून तो चाळीसगाव मालेगाव व संभाजीनगर येथे फिरस्ता असल्याची माहिती मिळाली होती मालेगाव चाळीसगाव व संभाजीनगर येथे सापळा असता दिनांक सत्तावीस सात दोन हजार देवी रस्ता चाळीसगाव जिल्हा जळगाव येथे शाकीर बासिर पठाण उर्फ मोठा पठाण वय पस्तीस वर्ष राहणार एन एक्कावन्न एस एफ एक बावीस ओब्लेक तीन नंदनमन चौक उत्तम नगर सेडको नाशिक यास त्याच्या ताब्यातील गुन्ह्यात वापरलेले चारचाकी टोयोटा ग्लांझा वाहन क्रमांक एम ए चक्राडी डी एकवीस शून्य शिताफीने ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी नाशिक येथे आणून मुंबई नाका पोलीस ठाणे नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आले सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णे एक पोलीस आयुक्त नाशिक शहर माननीय श्री किरण कुमार चव्हाण पोलीस उप आयुक्त गुन्हे माननीय संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांचे मार्गदर्शनाखाली गुंडानविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी सुनील आडके अक्षय गांगुर्डे गणेश भागवत राजेश राठोड यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश गिरी नाशिक चार एप्रिल दो दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी निखिल प्रदीप दरयानानी यांना काटेगल्ली सिग्नल द्वारका येथून दोन अनोळखी इसमांनी त्यांच्या क्रेटा कारमध्ये बसून बळजबरीने बसून त्यांना गनचा धाक दाखवून त्यांना मुंबई हायवे डिकतलवान येथे घेऊन गेले त्या ठिकाणी त्यांना एक करोड रुपयाची खनिज स्वरूपात मागणी करून त्यांना दम दिला व तेथून त्यांना त्यांच्या क्रेटा गाडीमध्ये उतरून आरोपी त्यांनी बलेनो कारमध्ये बसून घोटी येथे स्थळी घेऊन गेले व त्या ठिकाणी त्यांना दोन गोळ्या बंदुकीमधल्या दोन गोळ्या फायर करून त्यांच्याकडून एक करोड रुपये मागणी केली असता फिर्यादीने त्यांना त्यांच्या जवळील पंधरा लाख रुपये देऊन पंधरा लाख रुपये देऊन त्यांची सुटका केली याप्रमाणे मुंबई नागा पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर रजिस्टर एकशे सोळा दो दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे चाळीस कंसात दोन तीनशे एक्कावन्न कंसात दोन एक्कावन कौश भारतीय हत्या कायदा कलम तीन पंचवीस सत्तावीस दोन प्रमाणे पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल होता सदर गुन्ह्यातील गांभीर्य व गुन्ह्यात असलेले सराईत गुन्हेगार याची गांभीर्य पाहता मान्य पोलीस उप मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी सदर गुन्ह्याला मुक्का कायद्याने कारवाई केली आहे सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी शाकीर पठाण हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता त्यास तात्काळ अटक करण्याबाबत मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडावरील पथक यांना आदेशित केले होते त्यानुसार गुंडावरील पथकाने सदर आरोपीची मागील पंधरा दिवसापूर्वी माहिती काढली असता आरोपी हा लोणाळा व कोकण किनारपट्टी या भागात गेला असल्याची माहिती मिळाली सदरची माहिती मान्य डीसीपी क्राईम श्री किरण कुमार चव्हाण सर व मान्य एसीपी क्राईम श्री संदीप मिटके सर यांना देऊ त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही व गुंडा पथकाचे आमदार असे लोणावळा कोकण किनारपट्टी या ठिकाणी जाऊन आरोपी त्याची माहिती काढली असती त्याच्या वर्णानुसार किंवा मिळालेल्या माहितीनुसार माहिती काढली असता आरोपी हा त्याच्याकडे इनोवा ग्लांजा गाडी वापरत असून तो औरंगाबाद इथून आले असते एवढीच माहिती मिळाली त्यानुसार सदरची माहिती आम्ही पुन्हा मान्य डीसीपी क्राईम सर श्री किरण कुमार चव्हाण सर यांना देऊ त्यांच्या मार्गदर्शनातली पुन्हा आम्ही औरंगाबाद येथे मागील तीन दिवसापासून तिथे गुन्हे स्थानिक गुन्हेगार स्थानिक लोक व ग्लांजा गाडीची माहिती काढली असता आम्हाला अशी माहिती मिळाली की सदरचा इसम नाशिक येथील इसम हा चाळीसगाव मालेगाव व औरंगाबाद किंवा बुलढाणा अशा ठिकाणी राहत असून शक्यतो चाळीसगाव व मालेगाव औरंगाबाद या ठिकाणी राहतो त्यानुसार आम्ही चाळीसगाव मालेगाव व संभाजीनगर येथे सापळा रचला असता आम्हाला दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एक वाजे सुमारास चाळीसगाव येथील मुख्य बाजारपेठ ठिकाणी आरोपी शा शाकीर नासीर पठाण हा त्याच्याकडे टोयटा ग्लांजा वाहन क्रमांक अकरा डी एकवीस झिरो एक सह मिळून आला सदर वाहनाची जप्ती घेतली असता त्यामध्ये दोन मोबाईल व रोख स्वरूपात एकतीस हजार रुपये असा एकूण पाच लाख एक्क्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केला असून आरोपी शाकीर नासिर पठाण यास आम्ही चाळीसगाव येथून नाशिक येथे आणून मुंबई नाका पोलीस ठाणे यांच्या ताब्यात दिलेले आहे वंदे महाराष्ट्र टी व्ही न्यूज आवाज सर्वसामान्यांचा अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा